नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाचक मुखवास घरच्या घरी कसा तयार करायचा ते बघणार आहोत. मार्केटमध्ये महाग मिळणारा मुखवास तुम्ही घरच्या घरी कमी खर्चामध्ये तयार करू शकता. एकदा बनवला की 6 ते 7 महिने आरामात टिकतो. जेवणानंतर कुणाला ओवा, बडीशोप खाण्याची सवय असते. जर तुम्ही एक चमचा मुखवास खाल्ला तर आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी अर्धी वाटी बडीशोप घेतलेली आहे, अर्धी वाटी ओवा, अर्धी वाटी तीळ, त्यानंतर पाव वाटी इथं मी जवस घेतलेला आहे, पाव वाटी मेलन सीड्स, पाव वाटी पंपकिन सीड्स, त्यानंतर इथं मी पाव वाटी सूर्यफुलाचे बीज घेतलेले आहेत. त्यानंतर वाटीमध्ये 3 मोठे चमचे पाणी घेतलेलं आहे. इथं मी पाणी रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ, पाव चमचा साधं मीठ, यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची आहे कलरसाठी. त्यानंतर एक छोटा चमचा आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सर्व सीड्स एकत्र करून घेऊयात. यामध्ये जर तुमच्याकडे कुठला पदार्थ नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता किंवा पदार्थाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर तयार केलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. हाताने आपण सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊया. सर्व साहित्याचं योग्य प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. इथं सर्व साहित्य आपलं एकजीव झालेलं आहे. एका परातीमध्ये व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही एक दिवसासाठी पूर्णपणे उन्हात सुकवून घेऊ शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेच मुखवास भाजायला सुरुवात करू शकता. इथं मी एक दिवस पूर्णपणे कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त सर्व साहित्य ड्राय झालेलं आहे. त्यानंतर गॅसवर मी कढई व्यवस्थित गरम करून घेतली. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला लो ठेवायची आहे. 7 ते 8 मिनिट लो फ्लेमवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत यामधलं मॉइश्चर पूर्णपणे निघून जात नाही आणि मस्त मुखवास कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये हा मुखवास विकत आणायला गेलात तर तो खूप महाग मिळतो. आपण घरच्या घरी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने मुखवास बनवलेला आहे. शिवाय कमी खर्चामध्ये बनवून तयार होतो. या मुखवासाचे एक ना अनेक फायदे आहेत. जर तुम्ही जेवणानंतर एक चमचा मुखवास खाल्ला तर अपचन किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर तो कमी होतो आणि पचनशक्तीसुद्धा वाढते. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि आपला मुखवास भाजून तयार झालेला आहे. त्यानंतर एका परातीत काढून घ्यायचा आहे. पूर्णपणे मुखवास आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. नेहमीच्या साहित्यात खास प्रमाणात विकतपेक्षा अधिक चविष्ट, पाचक आणि टिकाऊ मुखवास आपण तयार केलेला आहे. मार्केटमधील विकतचा मुखवास खाण्यापेक्षा तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.